मग घरचे बरं सोडतात.
काय नाही म्हणत.
हां, मग आता रिटायरमेंट नंतर नंतर देवदेव पूजा अर्चा चारीधाम यात्रा असं लोक करतात. तुम्ही हा रस्ता कसा काय निवडला?
नाही नाही, देवाचं घरी करायचं.
उतार वयासाठी वय, पेन्शन साठी किंवा निवृत्ती हा नाही आहे. आतला जोपर्यंत हातापायाचा सांगाडा चालतो तोपर्यंत आपण तरुण आहोत असं समजायला हरकत नाही. त्यातला हा समाजाचा गुळाचा खडा जेवढा गोड असतो आणि अशा परिसरामध्ये जो अंगाला एक स्फूर्ती देऊन जातो, तसा हा काकू म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या गुळाचा खडा आहे, ज्याच्याकडून सर्वांना प्रेरणा मिळते. फ्रेंड्स ट्रेकिंग ग्रुपच्या ज्येष्ठ रणरागिणी, ज्यांचं वय अबाउट 65च्या पुढे आहे आणि ह्याच्यामध्ये जे खरंच वयस्कर आहेत, तरुण आहेत, स्वतःला खूप शारीरिक सक्षम समजतात, अशाचे पण शरीराची कस पणाला लागते. घामाच्या धारा जितकून जागा तिथून वाहतात, पण आजीनं न थकता अविरतपणे तेवढ्याच स्टॅमिनामध्ये चढण्याची स्पीड त्यांची कॉन्स्टंट आहे. आणि आता पण आम्ही सगळे जे मोठे मोठे जे योद्धे आहेत, जे ट्रेक करणारे आहेत, ते पण थकून भागून बसले आहेत. राजबाईच्या ठेल्यावरती त्यांना ताक पिल्लं आहे. आजीचा जो एक म्हणतात ना धैर्य आणि चिकाटी, ह्याचं उदाहरण काय असेल तर न थांबता कुणाच्याही गोष्टीमध्ये न डिस्टर्ब होता आपलं जे एक जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत जाऊपर्यंत ह्या अखंडपणे असं चालत राहतात. आणि ह्या चाललं फक्त आजच्या एक ट्रेकपुरतं नाही आहे. असे ह्यांचे मगाशी यांच्या बोलण्यामधनं 105 काय ते ट्रेक केलेले आहेत. त्यामध्ये कुलंग मुलंग अलंग जे काय तुमचे अवघड म्हणजे जिथं श्वास थांबतात अशा ठिकाणचे जे अवघड आणि कठीण गड त्यांनी पूर्ण पार केलेले आहेत. तर त्यांच्या ह्याच खरंच परिश्रमाला किंवा त्यांच्या ह्या जिद्दीला सलाम आहे, खरंच सलाम आहे. त्यांचं आपण नंतर थोडासा कधी वेळ भेटला तर त्यांची आपण खरंच जोडून त्यांची आपण मुलाखत आपण करून जाणून घेऊया. त्यांचं ह्याच्याबद्दलची काय प्रेरणा आहे, त्यांना कुठून एवढी एनर्जी मिळते, त्यांचा काय ह्याच्याबद्दलचा व्ह्यू आहे, ते आपण पुढच्या मध्ये बघून घेऊया. चला चला, गड जिंकला, कोथळीगड जिंकला.
अजून आहे ना.
अहो इथपर्यंत आम्ही ते चढला, जिंकलाच म्हणायचं, आता काय राहिलंय का? तुमचं नाव काय?
महानंदा बर्गे.
महानंदा बर्गे.
हां.
बापरे,
अजून थोडा बस.
दम लागलाय का नाही?
नाही लागला.
नाही, हे तर काय किरकोळ आहे म्हणा माझ्यासमोर.
नाही नाही, हळूहळू चालायचं जरा.
छान छान. कितवा गड आहे आजचा हा?
हा 106 या 3 वर्षातला
3 वर्षामध्ये 106वा.
सहावा.
सलाम आहे तुम्हाला सरच.
सलाम.
पुढच्या महिन्यात एक महिना अजून बाकी आहे 3 वर्षाला. 13 मार्चपासून सुरुवात केली होती.
13 मार्च 2000
2022, 23, 24, 25, आता 3.
आणि त्याच्या अगोदर कधी समजा ट्रेकिंग करणं वगैरे असं काही?
त्याच्या आधी होतं की 60 वर्षानंतर 15-16 केल्यात मी 63 वयापर्यंत.
हां,
मग त्याच्यानंतरही कंटिन्यू सुरू केले. मग क्लब मिळाले ना, ट्रेकिंग क्लब, त्यांच्याबरोबर सुरू.
अच्छा, ओके ओके. मग तुम्हाला घरचे बरं सोडतात?
काय नाही म्हणत.
हां, मग आता रिटायरमेंट नंतर नंतर देवदेव पूजा अर्चा चारी धाम यात्रा असं लोक करतात. तुम्ही हा रस्ता कसा काय निवडला?
नाही नाही, देवाचं घरी करायचं,
हां हां हां. देव मनामध्ये, पण मनातला देव सक्षम ठेवण्यासाठी साठीचा शरीर तेवढंच सक्षम असलं पाहिजे.
घरी आपलं देवाचं असतं. शिवाजी चांगलं पाहिजे,
आणि तो देव घडतो देव कोणता? शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांनी जो वसा दिलेला आहे तो आपला पुढे चालू ठेवला पाहिजे.
हो, तो चालू ठेवायचा वारसा.
ही तुमचा संदेश अतिशय मोलाचा आहे बघा.
माझ्या नातवाचे पण
आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
झाले 54.
आम्ही सुद्धा खरं यांची प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा गडकिल्ले करायला चालू केलं. कारण या वयामध्ये जर हे 105 गडकिल्ले करू शकतात तर आपण का करू शकत नाही? आणि आपलं शरीर जर चांगलं असेल तरच आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. शरीर महत्त्वाचं आहे.
डॉक्टरांकडे पैसे घालवण्यापेक्षा हे बरं.
पद, पैसा, गाडी, बंगला हे काही कामाचं नाही. जर तुमचं शरीर चांगलं असेल तर या गोष्टी तुम्ही चांगल्या
म्हणून मग हे
आजच्या तरुण पिढीला एक आदर्श आहे
असतात.
छान.
की या आजी करतायत रेग्युलर, यांचा वारसा सगळ्यांनी पुढे न्यावा.
आजी, आता तुम्हाला माझा म्हणजे सर्वात ज्वलंत प्रश्न आहे की तुम्हाला आता आजार कुठले कुठले आहेत?
आत्ता मला काही नाहीये, बीपी नाही, शुगर नाही, डायबिटीस नाही, गुडघे दुखी नाही, गोळे हातापायला येत नाहीत, काय नाही, काहीच नव्हतं पहिल्यापासूनच.
डायबिटीज, शुगर. आणि हे ट्रेकिंग करायच्या अगोदर कधीच नाही. मग तुम्हाला म्हणजे हे ट्रेकिंग तुम्ही रिटायरमेंट नंतरच तुम्ही केले असं म्हणता का? मग तुम्हाला तुमच्या यंग एजमध्ये तुम्ही काही ट्रेकिंग केलं, स्पोर्ट्स वगैरे असं काही ॲडव्हेंचर गेम कधी केले आहेत का?
नाही नाही, काही नाही केलेलं.
काहीच नाही.
लहानपणी सिंहगड मी 50-60 वेळा केला असेल, कारण वडील मिलिटरीत होते आणि शिवण्यात आम्ही राहत होतो.
अच्छा, म्हणजे ते फक्त एक
गरवारे बंगल्यावर वडील कामाला होते गरवारेमध्ये असताना.
अच्छा अच्छा, हां हां. मग तेव्हापासून तुम्ही थोडंसं तुम्ही
शिवणे गावातून चालत सिंहगड पायथा चढायचं उतरायचं, शिवणे गावात चालत दर रविवारी असायचं, अगणित अगदी.
अच्छा. आणि तुमची रिटायरमेंट कोणत्या वर्षी झाली?
2017 मार्चमध्ये.
2017ला झाली. त्यानंतर 17 ते 24 पर्यंत 2 वर्षापर्यंत मी ट्रेकिंग असं अधूनमधून करायचं होतं तुम्ही.
हो, हा, अधूनमधून केलं, कराटे क्लास बरोबर केलं. नातू होता ना कराटे क्लासला, त्यांच्याबरोबर केले बरेच.
अच्छा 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 अच्छा. मित्रांनो, आजीचा फक्त परिचय घेण्याचा फक्त उद्देश एवढाच होता की आता मी बघतोय की आता माझं वय जवळ 45च्या आसपास आहे आणि बऱ्यापैकी मी स्वतःला फिट समजतो, पण त्या गावजवळ वाट्यामध्ये चढताना काय घाम निघाला ना, तेव्हा मी किती फिट आहे मला याची थोडीशी प्रचिती मला आली. पण तेव्हा मी आजीच्या मागे पुढे मागे पुढे आम्ही चालत होतो. आजी 2 मिनिटसुद्धा फक्त थांबत न थांबता विश्रांती त्या सेम स्टेपनं म्हणजे त्यांच्या स्टॅमिना चालतात. आणि आज आम्ही कोथळीगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचलो. आणि हा जो आनंद आहे तो आनंद म्हणजे सांगायचा मोठेपणा काही नाही, फक्त आरोग्य जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये जिवंत आहात. जेव्हा तुमचं आरोग्य संपतं, हातपाय थांबतात, तेव्हा म्हणायचं की आपण उतारायला लागलो. उतार वयासाठी वय, पेन्शन, साठी किंवा निवृत्ती हा नाही आहे. आतला जोपर्यंत हातापायाचा सांगाडा चालतो तोपर्यंत आपण तरुण आहोत असं समजायला हरकत नाही. त्यातला हा समाजाचा गुळाचा खडा जेवढा गोड असतो आणि अशा परिसरामध्ये जो अंगाला एक स्फूर्ती देऊन जातो, तसा हा काकू म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या गुळाचा खडा आहे, ज्याच्याकडून सर्वांना प्रेरणा मिळते आणि त्यांच्याकडे बघून खरंच एक आयुष्य कसं नव्या रूपानं जगावं त्याचे एक नवी एक धडा मला मिळतो याच्यामधला. काकू, तुमचे धन्यवाद, खूप खूप सारे.
धन्यवाद
तुम्हाला येताना बघून आम्हाला पण खूप म्हणजे प्रेरणा वाटत होती. तुमच्याशी कधी दोन गोष्टी बोललं असं मला एक आतुरता होती, ती या निमित्तानं जस्ट नॅचरली ती पूर्ण झाली. Thank you काकू तुमचे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तुमचे बी पुढचे आणखी जेवढे गड किल्ले करणार आहोत त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचे ते सुखरूप आणि तुमचं शरीर प्रकृती अशीच धडधाकट सशक्त राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
राव.
तुमच्या सहकार्यानेच माझं सगळं होतंय. मी एकटीच असते ना घरातून.
येस येस हेच आपलं एकमेकाचा सहकार्य किंवा एकमेकाची प्रेरणा अशी आपल्याला दोघं सांगून जाते. शिवाजी महाराजांनी जी लढले ते एकटे लढले नाही, तर सर्वांना घेऊन लढले, त्यामुळे आज ते मोठं मोठं स्वराज्याने स्वराज्य स्थापन करू शकले होते. त्यांच्याकडेच आपला एक गुण आपल्याकडे आज आपल्याकडे आला तरी माझं आपलं कल्याण झालं समजायचं आपल्या आयुष्याचं.
मला एक सांगायचं, गड किल्ले म्हणजे आपण प्रत्यक्ष महाराजांना बघितलं नाही तर मगाशी जे ठोंबरे सरांनी सांगितलं, तर गड किल्ले बघितल्यावरच आपण प्रत्यक्ष महाराजांच्या पायापाशी आहोत याची जाणीव होते.
चला बोला.
जाणीव होते. हो.
100.
त्यामुळे हर हर महादेव,
जय भवानी.
जय शिवाजी.
चला
इथे इथे, हा इथे आता आम्ही जाऊन आलो, चढून आलो.
इकडे जिना आहे. एक मिनिट.
चला, का थोडं पुढे चला, का आजीने खाली यायचं आहे. आपल्याला खाली भेटलेल्या आजी, त्यांचा गड चढून झाला पण आणि ती खाली उतरल्या पण.
उतरायचंय, उतरायचंय.
ह्याला म्हणतात एनर्जी. आजी काय पाहिलं वरती हो?
हा?
काय पाहिलं वरती?
काय पाहिलं कोथळी गड चढून एवढा आनंद झाला की मोठी जिंकल्यासारखं.
मनाचं समाधान. एक मोठी लढाई पानिपतची लढाई जिंकल्यासारखं वाटलं म्हणावे.
आणि आपल्यासाठी लोकांनी काय काय केलं पूर्वजांनी.
यस यस येस, खरंच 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 त्यांचे कोटी कोटी नमन आहेत त्यांना. हा निव्वळ एक योगायोग आहे. आम्ही 2 फेब्रुवारीला कोथळीगडासाठी फ्रेंड्स ट्रेकिंग क्लबसोबत आम्ही हा ट्रेक केला होता आणि आज 16 मार्च आहे. आज आम्ही गोरखगडला, भैरवगडला ह्या ट्रेक करण्यासाठी आलेलो होतं आणि आज योगायोगाने काकूंचा वाढदिवस आहे. तो आनंद आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम बिलकुल क्लिअर दिसतोय. त्यांना आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांच्या पुढच्या भवितव्याच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊन त्यांना वाढदिवस आम्ही खाली साजरा करणार आहोत, ते आपण पुढे बघूया. आणि फ्रेंड्स ट्रेकिंग क्लबनं यांचा वाढदिवस अतिशय उत्साहानं आणि आनंदामध्ये साजरा केला आणि हा एक त्यांचा आयुष्यामधला अविस्मरणीय क्षण असेल असं मला वाटतं. फ्रेंड्स ट्रेकिंग क्लबच्या सर्व सभासदांच्या वतीने आम्ही आज काकूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच्यातूनच आपल्याला खूप मोठी प्रेरणा मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.